नमस्कार, मी किरण, तुमचं स्वागत आहे Digital education या यूट्यूब चॅनलमध्ये. तर डिसेंबर अखेरपर्यंत राज्यातील 28,606 कोटी रुपयांचे पीक कर्ज शेतकऱ्यांनी थकवलं असून मार्च अखेरीस थकीत कर्जाचा आकडा 40,000 कोटी रुपयांच्या वर पोहोचण्याची चिन्ह आहेत. शेतकरी कर्जमाफी होईल अशी अपेक्षा ठेवू नये, त्यामुळे आता कर्ज वसुलीसाठी जिल्हा बँकांनी मात्र कोंडी झालेली आहे, अशी बातमी माध्यमांमध्ये प्रकाशित झालेली आहे आणि त्यामुळे शेतकरी कर्जबुडवे आहेत.
हेल्दी रहने के लिए आप क्या क्या करते हैं? कभी आप दिल की नहीं सुनते तो कभी बॉडी आपकी नहीं सुनती। हमेशा हेल्थ को ही चुनते हैं। ये सब करने के बाद भी अगर आप बीमार पड़े तो अपनी फाइनेंशियल सिक्योरिटी के लिए हेल्थ इंश्योरेंस लीजिए सबसे पहले। Insurance Regulatory and Development Authority of India द्वारा जनहित में जारी।
अशी कुजबूज मात्र पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. कर्ज थकबाकीच्या या प्रकरणात शेतकरीच खलनायक आहेत अशी चित्र रंगवली जात आहेत. पण शेतकऱ्यांचं थकीत कर्ज वाढवण्यामागे प्रामुख्याने केंद्र सरकार आणि राज्य सरकारची शेतकरी विरोधी धोरणं आणि निर्णय कारणीभूत आहेत, याकडे मात्र सोयीस्कर कानाडोळा केला जातोय. मग शेतकऱ्यांचे कर्ज थकीत राहण्याची कारणं काय आहेत याचीच माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर 2023च्या दुष्काळानंतर 2024च्या खरीप हंगामात मान्सूनच्या पावसानं साथ दिली. शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने पीक कर्जासाठी बँकांची दारं थोटवली, परंतु लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत शेतकऱ्यांचे पीक कर्ज वेळेत मंजूर करण्यात आलेलं नाही. दोन्ही हंगामात म्हणजे खरीपात आणि रब्बी पीक कर्ज वाटपाला आखडता हात घेतल्यानं बँकांनी दिसल्याचं काही जिल्ह्यात तर जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या रणधुमाळीत बैठका सुद्धा घेतल्याच नाहीत. त्यामुळे पीक कर्ज वाटप झालेलं नव्हतं. आता एक गोष्ट मात्र इथे ध्यानात घेतली पाहिजे, ती म्हणजे शेतकऱ्यांनी पीक कर्जाशिवाय शेती करता येत नाही. म्हणजे बी बियाणं असो, खतं असो, कीटकनाशकं असो, तर पैसे असेल तरच त्या गोष्टी घेता येतात. त्याच्यासाठी शेतकरी पीक कर्ज घेत असतो आणि ते जर घेतलं नाही तर शेती होत नाही. अशा वेळी बँकेने कर्ज दिलं नाही तर शेतकऱ्यांना खाजगी सावकाराच्या दारात जावं लागतं. मग अवाच्या सव्वा दरानं सावकारांकडून कर्ज शेतकऱ्यांना घ्यावं लागतं, कारण बँकांकडून सिव्हिल सारखं कारण पुढे करत बहुतांश वेळा शेतकऱ्यांना कर्ज नाकारलं जातं. तर त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना बँका कर्ज देतात अशी परिस्थिती नक्कीच नाहीये. आता या सगळ्या भानगडीतून ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतली आणि आता कर्ज थकली आहेत, त्याचं मूळ कारण शेतकऱ्यांनी मानसिकता नसून केंद्र आणि राज्य सरकारची धोरणं आणि आश्वासनं आहे. ती कशी? तर मागील 3 वर्षापासून केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी निर्णयामुळे राज्यातील कापूस, सोयाबीन या प्रमुख पिकांसह तूर, हरभरा, कांदा, ऊस उत्पादन शेतकरी जेरीस आले. या पिकाच्या आयात निर्यातीत धोरणातल्या लकव्यानं शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलंय. मागच्या खरीपात तर शेतकऱ्यांना हमी भावापेक्षाही कमी दरात शेतमाल विकावा लागला. या हंगामातही वेगळी परिस्थिती नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल झाला नाही. यामुळे शेतकऱ्यांनी वेळोवेळी सरकारचं लक्ष वेधण्याची आंदोलनं, मोर्चा, निवेदनांचा मार्ग वापरला. पण तरीही केंद्र सरकारने निवडणुकीच्या आधीच निर्यातीचा लगाम आवळून आयातीचा कासरा मोकळा सोडला. त्यामुळे तेलबिया, कडधान्य, कांदा ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ताटात मातीच मिसळली गेली. तर दुसरीकडे 2023च्या खरीपात दुष्काळ आणि 2024च्या खरीपात अतिवृष्टी, कीड रोगांच्या प्रादुर्भावानं शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान केलं. त्यामुळे उत्पादनातही घट आली. तरी शेतकरी मात्र कसाबसा तग धरून राहिला. त्यात विधानसभा निवडणुकीत राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि त्यांचे भाजप पक्षाचे शेतकऱ्यांना संपूर्ण karj_mafi आश्वासनं दिली. सातबारा कोराच करू अशी ग्वाही फडणवीसांनी दिली. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे. कारण आधी शेतमालाचे दर पडल्यानं शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झालेली होती, कर्ज थकली होती.
बँक नवीन कर्ज द्यायला तयार नव्हती. राज्य सरकारनं आधी जाहीर केलेल्या कर्जमाफीच्या अंमलबजावणीतही तळाला मेळ नव्हता. त्यामुळे पात्र शेतकरी लाभापासून वंचित राहिले. त्यात फडणवीस आणि भाजपच्या जाहीरनाम्यात कर्जमाफीच्या आश्वासनामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल असं वाटू लागलं. विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस तर निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी केल्याशिवाय राहणारच नाही अशी आविर्भात बोलत होते. त्यामुळे एकदा फडणवीसांची ग्वाही काय होती ते पण बघून घेऊया. आम्ही ठरवलंय शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबाऱ्यावर कर्जाचा उतारा राहणार नाही, अशा प्रकारचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलाय. फडणवीसांच्या या ग्वाहीमुळे शेतकरी यांना नवीन सरकार स्थापन झालं की कर्जमाफी मिळेल असं वाटू लागलं. परंतु नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करायचा प्रयत्न करू असं म्हणत फडणवीसांनी शेतकऱ्यांना आशा लावली, पण कर्जमाफी कधी करणार याबाबत ठोस काही सांगण्यात आलेलं नाही. परिणामी आधीच 3 हंगामात तोट्यात गेलेल्या शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळेच आपण कर्ज भरलं आणि राज्य सरकारने नंतर कर्जमाफी केली तर आपण आपला तोटा होईल अशी भीती शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झाली आहे. त्यामुळे बँकांकडून घेतलेले पीक कर्ज थकलं ही बाब खरी आहे, तरी त्यांच्यासाठी शेतकरी जबाबदार नाही, शेतकरी जबाबदार आहेत आणि शेतकऱ्यांना खलनायक भूमिकेत उभं केल्याने हा प्रश्न सुटणार नाही. त्यासाठी राज्य सरकारने कर्जमाफीवरून आधी भूमिका स्पष्ट केली पाहिजे, तरच शेतकरी कर्जमाफी थकबाकीबद्दल निर्णय घेतील. अन्यथा कर्जमाफीच्या आशेवर, म्हणजे आज कर्जमाफी होईल किंवा उद्या होईल या आशेवर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची थकबाकी वाढत जाईल. त्यातून बँकांची आणि शेतकऱ्यांची आर्थिक कोंडीच होईल. आता त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तुमचं मत. आणि दररोज सकाळी किंवा संध्याकाळी आपले व्हिडिओ येत असतात, तर त्याच्यासाठी आपल्या Digital education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करायचा आहे. तर बघत राहा Digital education. धन्यवाद.